नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण छान असे लाल भो भोपळ्याचे झटपट तयार होणारे घारगे कसे करायचे ते पाहूया. हा भोपळा चिरून घेतलेला आहे मी. आता ह्याची साल काढून काय करायचं, एकदम छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे. हे एकदम छोटे छोटे मी काय केलेत, तुकडे तयार करून घेतले आहेत. आता एक वाटी हे हा भोपळा घेतलेला आहे मी, तर एक वाटीच गूळ काय करायचा ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हा भोपळा आणि गूळ मिक्स करून घेतलेला आहे. आता कुकरला आपण काय करूया, दोनच पाणी घालून थोडंसं खाली पाणी घालायचं, ह्या भोपळ्यामध्ये पाणी घालायचं नाही. ह्याच्यावर डिश झाकून दोन शिट्ट्या करून घेऊया. भोपळा एकदम छान असा दोन शिट्ट्यातच सॉफ्ट झालेला आहे. हा आपण काय करूया, आता हे स्मॅश करून घेऊया चांगल्या प्रकारे. आता ह्यामध्ये थोडीशी विलायची पावडर, त्यानंतर चवीला थोडेसे मीठ, त्यानंतर रवा किंवा थोडासा एक चमचा काय करायचं, तांदळाचे पीठ टाकायचं. मी रवा थोडा टाकलेला आहे, त्याच्यामुळं एकदम भोपळ्याचा घारगे काय होतो, खुसखुशीत लागतो. आणि ह्यामध्ये बसल तेवढी काय करायची, कणिक घालून घेऊन घट्ट असं काय करायचं, पीठ तयार करून घ्यायचं. घारग्याचं पीठ तयार झालेलं आहे. दहा मिनटं काय करूया आपण, झाकून ठेवूया. बघा, दहा मिनटं घारग्याचं भोपळ्याच्या घारग्याचं पीठ एकदम छान भिजलेलं आहे. आता आपण ह्याचे काय करूया, छोटे छोटे गोल करून ह्याचे लाटून घेऊया पुऱ्या. अशा लाटल्या तरी चालतील किंवा पीठ लावून लाटल्या तरी चालतील. ह्याचं छान अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता गरम तेलामध्ये आपण काय करूया, हे तळून घेऊया. खायला एकदम खुसखुशीत, टेस्टी आणि करायला पण एकदम सोप्या. चांगल्या लालसर रंगाच्या काय करायच्या, ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. बघा, एकदम छान असं टम्म असे काय झाले, घारगे फुगलेले आहेत.
जयसिंगराव आला.
लाल भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. टम्म असे फुगलेले आणि एकदम खुसखुशीत, खायला पण एकदम छान खुसखुशीत झालेले आहेत. चवीला पण छान आहेत आणि झटपट तयार झालेले आहेत. असेच छान छान आणि वेगवेगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.